Momable Fertility and Test Tube Baby Centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable Fertility and Test Tube Baby Centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan Hospital and Research Centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा. राहुरी फॅक्टरी येथील साई आदर्श पतसंस्थेच्या चेअरमनपदी संगीता शिवाजीराव कपाळे तर व्हाईस चेअरमनपदी स्वराज विष्णुपंत गीते यांची बिनविरोध निवड झाली आहे. साई आदर्श पतसंस्थेसाठी सन दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस या कालावधीसाठीची पंचवार्षिक निवडणूक प्रक्रिया बिनविरोध पार पडली. गुरुवारी संस्थेच्या सभागृहामध्ये निवडणूक निर्णय अधिकारी एम ए शेख यांच्या अध्यक्षतेखाली चेअरमन आणि व्हाईस चेअरमन पदासाठी निवड प्रक्रिया पार पडली. चेअरमन पदासाठी संगीता शिवाजीराव कपाळे यांच्या नावाची सूचना बाळासाहेब मुसमाडे यांनी मांडली, तर रंगनाथ घाडगे यांनी अनुमोदन दिलं आणि व्हाईस चेअरमन पदासाठी स्वराज गीते यांच्या नावाची सूचना सुभाष विटनोर यांनी मांडली, तर त्याला चांगदेव पवळे यांनी अनुमोदन दिलं. यावेळी अक्षय कपाळे, सुरेश शेजूळ, रंगनाथ घाडगे, बाळासाहेब मुसमाडे, पारस नहार, फैमिदा शेख, चांगदेव पवळे, चांगदेव साळवे, सुभाष विटनोर यांची संचालकपदी निवड केली गेली आहे. याप्रसंगी साई आदर्श मल्टीस्टेटचे संस्थापक चेअरमन शिवाजीराव कपाळे, योगगुरू किशोर थोरात, साई आदर्श मल्टीस्टेटचे व्यवस्थापक सचिन खडके, याकूब शेख, साई आदर्श पतसंस्थेचे व्यवस्थापक गोपीनाथ हारगुडे, रवींद्र झावरे आदींसह पतसंस्थेचे आणि साई आदर्श मल्टीस्टेटचे अधिकारी कर्मचारी हजर होते. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
गृहवस्तू भांडारमध्ये आपल्या लाडक्या मुलीच्या कन्यादानासाठी खास ऑफर. रुपये पंच्याऐंशी हजारच्या पुढील भांडी आणि फर्निचर खरेदी करा आणि रुपये पंचवीस हजारचे हनीमून पॅकेजचे मानकरी व्हा. यामध्ये इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंचा समावेश नाही. अगदी कमी ग्राहकांमधून हनीमून पॅकेजचे मानकरी होता येईल. आणि हो, प्रत्येक बस्ता खरेदीवर आकर्षक ट्रॉली बॅग सुद्धा अगदी मोफत. त्वरा करा, ऑफर फक्त वीस एप्रिल ते तीस जून पर्यंत. नियम आणि अटी लागू. सत्याहत्तर एकोणीस शून्य चार सत्तर शून्य सात, संगमनेर.